आज आम्ही लाटेवड्या करतो. तर त्याला कुणी मासवड्या म्हणतंय, कुणी लाटेवड्या म्हणतं, दोन्ही बी नावं आहेत. ह्या आमच्या नणंदबाई तर थोरल्या, सगळ्यात मोठ्या. आमच्या गावची यात्रा होती, त्यासाठी आलत्या त्या. तर आम्ही काय म्हणलो, आज गुरुवार बी आहे आणि लाटेवड्या करू आपण. तर आम्ही त्याच्यासाठी ही बेसन पीठ घेतले. मग ही खसखस घेतली, ही खसखस अशी कच्चीच आहे, ती भाजून घ्यायची. मग शेंगदाणं, हे तीळ, लसूण, हे लसूण चिरलेला असं टाकायसाठी, हे कांदा लसूण मसाला, ही कोथिंबीर चिरून घेतली वरण टाकायसाठी, ही वाटणात टाकायसाठी ही अख्खीच कोथिंबीर घेतली, ही बी अख्खाच लसूण घेतलाय. आणि हे खोबरं भाजून घ्यायचं, मिक्सरमधनं बारीक करायचं. हे बेसन पीठ ओटून ओतून घेते मळण्यासाठी. एक चमचा हळद, एक चमचा चटणी टाकून घेते, मीठ घेतलं एक चमचा, एवढासा घेतलाय ओवा. जिरी आणि ओवा एकत्र कुटून घेते. ओवा घेतलाय ना, आता ओवा आणि जिरी ह्या ह्यात खलबत्त्यात बारीक झाले, ह्यात टाकून घेते. आता हे पीठ चांगलं घट मळते. चूल पेटवली की पहिले ती भाजून घ्यायचं. हे पीठ मऊ होण्यासाठी थोडंसं तेल ओतून घेते, म्हणजे पिठाचा गोळा असा मऊ होईल लुसलुसीत. झालाय की नाही बार. तवा आता हे चुलीवर ठेवून घेते. आता आत्या खसखस टाकतात, आत्याने खसखस भाजाय घेतली, चांगली भाजा आत्या. काढा. आता हे खोबरं भाजून घ्या. आता हे चांगलं लालसर भाजायचं, जरा थोडा कमी करू काय लय घातलं का
नाही बरं, ते मनानेच कमी होतं, ते काय मोठा.
त्यात तेल टाकून घेतलं, चांगलं असं लालसर भाजलंय तर हे ताटात ओतून घेते.
आता यातली निम्मी खसखस काढून घेते भाजलेली. आता ह्या काही वाटण्यासाठी खसखस भाजून घेतली ती बारीक करायची. ही खोबरं बारीक करायच्यात, हे शेंगदाणं बारीक करायच्यात, हे तीळ बारीक करायच्यात, हे लसूण एवढा बारीक करायचा आहे, हे कोथिंबीर बारीक करायची. हे एवढ्याच मिक्सरला हे फिरून घ्यायचं आहे. हे दोन तांबे पाणी वड्या उकडायसाठी ओतून घेतले. आता ह्याला तेल लावून घेतले, वडी चिटकत नाही खाली म्हणून. आता टाका ते ठोकळं म्हणजे पाण्याला उकळी. आता वड्या उकळण्यासाठी पातेलं वर ठेवून घेते चुलीवर. आता आता त्या ही लाटून देते लाटे वड्यासाठी लाटे. नाही तुम्ही कसं लाटता तसं सांगा मग.
चपाती.
ह्या का मग तेल लावा. मधनं बारीक करून आणलं. तर ह्याच्यात मीठ टाकलं नव्हतं तर मीठ टाकून घेते. आता हे कांदा लसूण मसाला टाकते त्याच्यात, आपला काळा मसाला रोज आपण विकण्यासाठी करतो ते टाकून घेते. मिक्स करून घेते सगळं, सगळं मिसळून घेतलं एवढं.
टाकायचं.
हे आणलेलं वाटलेलं मिश्रण हे पसरून घेतले. खसखस टाकून घेते थोडीशी, म्हणजे दाताखाली आली तर चवदार लागतात वड्या. हे कोथिंबीर बारीक चिरलेली टाकून घेते.
वाटणात बी लसूण बारीक केलाय, पण असा बी चांगला लागतो दाताखाली आल्यावर चवीला. हे बी थोडा थोडा पसरून घेते. आता ही लाटे वडी
थोडे थोडे गमती करता करता करायचे लगेच आणि बाबा
आता ही वडी कट करून घेते. हे सुती फडकं थोडंसं ओलं करून घेते. चाळण वर ठेवते, वर ठेवून घेते वड्या उकाळण्यासाठी. आता ह्याच्यात शेजणी वड्या ठेवून घेते. आता असं झाकून घेते.
बंद कर लागेल काय
नाही आता लगेच भरते ठेव. आता हे उकाडल्यात का बघून घेते.
पाण्यात हात घेऊन दाबून बघा निभायला येतात. निभायला का?
नाही उकाडलं, नाही उकाडलं, उकाडल्या नाही तर ढिल्याच लागते.
आता आपण उकाडलेल्या बघू. तर असं काय कळत नाही, गार पाणी घेऊन बघावं लागतं. उकाडली चांगली. आता खाली उतरून घेतले. आणि कच्ची कशी कळती, पाण्यात हात घ्यायचा गार आणि असा हात लावला नाही हाताला चिटाकली तर अशी निवार दुईकून बी उकाडली. तेवढं दोन्ही बसतं ना कसं आहे
हं.
कापू.
एक एक अंगात दाबा.
तर हे शेवटचा घाणा आहे, हे काढून घेते. हे अजून गरम आहे तर हे आता कढईत तेल गरम करायला टाकते आणि तळून घेते. आता तळण्यासाठी टाकून घेते यात.
ह्याच्यात ठेवू का?
चाळण
ते खाली जाऊन का?
तेल काय एवढं येत नाही त्यात, नाही.
नाही मग ह्यातलं एक साईडला ठेवा.
अशा तळ्यात काय फोड आल्यात
हं. तेल थोडं थोडं
त्याच्यातच.
आम्ही दोघींनी मिळून वड्या केल्यात, लाटे वड्या, मासवड्या. तर आत्याने खाल्ली बी असते, पण आत्याला हाय एकादस आणि मला बी हाय एकादस, त्याच्यामुळे आम्हाला खाता येत नाही आज. उद्या सकाळ खाऊ. या खायला कुरकुरीत झाल्यात. तुम्हाला हे मसाला जर मागवायचा असलं तर मागवा, मीच तयार करते चुलीवर, ते बी ते बी गावरान आपलं पद्धतीने. तुम्हाला मा मागवायचं असलं मागवा, इथं नंबर आहे त्याच्यावर ऑर्डर करा.